महिला सबलीकरण आणि अत्याचारापासून संरक्षण करण्याबाबत प्रबोधन करण्यासाठी आणि महिलांनी उद्योजक व्हावं यासाठी स्वामी रणरागिणी महिला मंच कार्यरत आहे. या मंचच्या वतीनं शाहू स्मारकमध्ये महिला मेळावा घेण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांना संस्थेच्या अध्यक्षा पूनम मोरे यांनी मार्गदर्शन केलं.
महिला सक्षमीकरण आणि महिला सबलीकरण तसंच महिला औद्योगिकीकरणाबाबत Kolhapur आतील स्वामी रणरागिणी महिला मंच कार्यरत आहे. या मंचच्या वतीनं शाहू स्मारक भवनमध्ये महिला मेळावा घेण्यात आला. संस्थेच्या अध्यक्षा पूनम मोरे, उपाध्यक्षा राणी गायकवाड, शोभाताई कांबळे, क्रांती शिंदे आणि रंजना गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा पार पडला. महिलांवर होणारे अत्याचार थांबवायचे असतील तर प्रत्येक स्त्री सक्षम झाली पाहिजे. तिनं आपल्या संरक्षणाबाबत शासनाच्या योजना आणि कायदे यांची माहिती करून घ्यावी. तसंच बचत गट आणि लघु उद्योगाच्या माध्यमातून महिलांनी स्वतः आर्थिकदृष्ट्या सबळ बनलं पाहिजे, असं संस्थेच्या अध्यक्षा पूनम मोरे यांनी सांगितलं. तसंच विविध गृहउद्योग, रोजगारपूरक व्यवसाय आणि विविध लघु उद्योगांच्या माध्यमातून महिलांनी स्वतःबरोबरच कुटुंबालाही स्वावलंबी बनवावं यासाठी त्यांना प्रशिक्षण आणि मार्गदर्शन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला स्वामी रणरागिणी मंचच्या पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या.